पोलीस शिपाई यांचे 85 पद आहेत आणि चालक पोलीस शिपाई यांचे 9 रिक्त पद आहेत. या 85 पदांमधील पुरुषांकरता 58 पदं आणि महिलांकरता 27 पदं आरक्षित आहेत. त्याचप्रमाणे 9 वाहन चालकांची जी पदं आहेत त्यामध्ये पुरुषांकरिता 7 आणि महिलांकरिता 2 पदे आरक्षित आहेत. त्याचप्रमाणे या सर्व दोन्ही कॅटेगरीजमध्ये अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त व भटक्या जमाती, OBC, SEBC, EWS याकरता उमेदवारांचं आरक्षण जे आहे ते अप्रूव्ह केलेलं आहे. या 85 पोलीस शिपाई पदांकरिता एकूण 4353 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. त्यामध्ये 3359 पुरुष, 937 महिला, 56 माजी सैनिक. त्याचप्रमाणे चालक पोलीस शिपायांकरिता 9 पदं आहेत. या 9 पदांकरिता 710 उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. त्यापैकी 659 पुरुष, 40 महिला आणि 11 माजी सैनिकांनी आवेदन भरलेले आहे. या भरतीमध्ये सुरुवातीला आम्ही भरतीची जी प्रक्रिया आहे ती 19 तारखेला सकाळी 5 वाजेपासून सुरू होईल. 5 वाजता आपण उमेदवारांना बोलावलेलं आहे. उमेदवारांना बोलावल्यानंतर उमेदवारांचा आधी अटेंडन्स घेतला जाईल. अटेंडन्स घेतल्यानंतर त्यांच्या कागदपत्रांची जुजबी पडताळणी जी आहे ती केली जाईल आणि त्यानंतर त्यांची उंची आणि छाती याचं मोजमाप केलं जाईल आणि त्यानंतर त्यांचे ग्राउंड इव्हेंट जे आहेत ते ग्राउंड इव्हेंट्स घेतले जातील. पुरुष पोलीस शिपाई या पदाकरता पुरुषांकरता 1600 मीटर धावणे, 100 मीटर धावणे आणि गोळाफेक आणि महिला उमेदवारांकरता 800 मीटर धावणे, 100 मीटर धावणे आणि गोळाफेक हे इव्हेंट आहेत. या इव्हेंटकरता आपण RFID टेक्निकद्वारे जी 1600 मीटर आणि 100 मीटरचे जे टायमिंग आहे ते RFID टेक्निकद्वारे आपण मोजमाप त्याचं करणार आहे. ही भरती जी आहे ही 19 ते 27 या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. पहिल्या दिवशी आम्ही 500 उमेदवारांना बोलवणार आहे आणि त्यानंतरच्या प्रत्येक दिवशी 750 उमेदवारांना बोलवणार आहे. आणि पाऊस जर आला तर 28 आणि 29 हे 2 दिवस आम्ही राखीव ठेवलेले आहेत. आपल्याकडे पाऊस भरपूर होऊन गेलेला आहे, त्यामुळे अशी अपेक्षा आहे की ही भरती जी आहे ही निर्विघ्नपणे पार पडेल. पण जर आपल्याकडे आपण तेवढा स्कोप ठेवलेला आहे की आपण फक्त 500 उमेदवारांना बोलावलेलं आहे, म्हणजे सकाळी जर पाऊस असेल तर आपण थोडं दुपारच्या वेळी पण आपण हे घेऊ शकू.
आता यामध्ये एक सूचना अशी म्हणजे हे आलेलं आहे, वरिष्ठांकडून मार्गदर्शन पण आलेलं आहे. यामध्ये असं आहे की पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई इतक्या विविध कॅटेगरीजमध्ये ही भरती पूर्ण राज्यभरात 19 तारखेपासून सुरू होते आणि उमेदवारांना एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकामध्ये वेगवेगळ्या पदांकरिता, म्हणजे पोलीस शिपाईसाठी त्यांना एक दोन घटकामध्ये अप्लिकेशन नाही करता येणार, पण मी पोलीस शिपाईसाठी अर्ज करू शकतो, मी SRPF मध्ये सुद्धा अर्ज करू शकतो. आता असे जर मी मल्टिपल अर्ज केले असतील आणि वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये वेगवेगळ्या घटकांमध्ये मी जर अर्ज केले असतील आणि जर कुठे एकाच दिवशी जर दोन्ही टेस्ट आल्या तर काय, तर अशा वेळी त्यांनी एका घटकाकडे जायचं आहे आणि त्या घटकाकडे त्यांनी टेस्ट दिल्यानंतर त्याला दुसऱ्या घटकामध्ये त्याची जी टेस्ट आहे त्याची वेगळी डेट त्याला ती दिली जाणार आहे. ही माहिती आपल्या माध्यमातून उमेदवारांना देण्यासाठी म्हणून खास या पत्रकार परिषदेचं प्रयोजन आहे. यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की सर्व एका घटकात आणि वेगवेगळ्या घटकात उमेदवारांना अर्ज करता येतात. पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई म्हणजे उमेदवारांना विविध पदांकरिता एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठचे दिवशी दोन पदांकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबत स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे काही उमेदवारांची गैरसोय होऊ शकते. म्हणून सर्व घटक प्रमुखांना आणि हे सर्व कॉल लेटर्सचं काम जे आहे ते महा IT कडून केलं जात आहे. तर महा IT विभागाला सूचना देण्यात आली आहे की ज्या उमेदवारास एकाच वेळी दोन पदांकरिता मैदानी चाचणीस हजर राहण्याकरिता सूचना दिली असेल असा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. दुसऱ्या ठिकाणचे घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांची मैदानी चाचणी घ्यावी. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख किंवा दुसरी तारीख यामध्ये किमान 4 दिवसाचे अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीस हजर होतात याचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीच्या वेळी त्याला सादर करावे लागतील. पोलीस भरती 22 आणि 23 मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरिता अर्ज केले आहेत आणि ज्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली आहे अशा उमेदवारांना किमान 4 दिवसाच्या अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. उमेदवारांना काही अडचण किंवा शंका असल्यास त्यांनी हा महा ITचा एक मेल ID पण आपण दिलेला आहे. तर ही प्रेस नोटची जी कॉपी आहे ही पण यांना सर्क्युलेट करून घ्या, जी ADG सरांकडून आलेली आहे. म्हणजे त्याप्रमाणे वर्ड बाय वर्ड आपण जर आपल्या बातमीमध्ये जर नमूद केलं तर उमेदवारांमध्ये काही शंका निर्माण होणार नाही.
त्याशिवाय आपण हे बघतो की आपल्याकडचे जी भरती प्रक्रिया असते त्यामध्ये बाहेरच्या जिल्ह्यांमधून, दूरदूरच्या जिल्ह्यांमधून उमेदवार येतात आणि हे उमेदवार रात्री मध्यरात्री केव्हा तरी पोहोचतात. त्यांच्या राहण्याची काही सोय नसते, त्यांना फुटपाथवर किंवा जिथे जागा मिळेल तिथे त्यांना बिचाऱ्यांना राहावं लागतं. त्यामुळे हे दृश्य जे आहे अस्वस्थ करणारं असतं. त्यामुळे यावेळी आम्ही आपल्या पोलीस पेट्रोल पंप समोर अचिव्हर्स जो हॉल आहे त्यांना आम्ही विनंती केली की असे जर उमेदवार आले तर आपण त्यांच्या राहण्याची किमान एक रात्रीची व्यवस्था करावी, फ्रेश होण्याची व्यवस्था करावी. तर त्यांनी ती आमची विनंती मान्य केली आहे आणि सामाजिक भावनेतून त्यांनी ही आपल्याला मदत देऊ केलेली आहे. तर त्यांचा आम्ही आभार मानतो. म्हणजे उमेदवारांची जी सोय आहे रात्री थांबण्याची आणि फ्रेश होण्याची, तर ती सुद्धा ती त्यामधून केली जाईल. अशा प्रकारे आम्ही भरतीचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आमच्याकडे आम्ही सर्व अधिकारी, भरतीमध्ये जे समाविष्ट असलेले अधिकारी आणि अंमलदार जे आहेत त्यांची एक ब्रीफिंग सेशनसुद्धा घेतलेलं आहे. उद्या आम्ही रंगीत तालीम घेणार आहे आणि एकंदरीत अत्यंत पारदर्शक पद्धतीने, ट्रान्सपरंट पद्धतीने ही भरती जी आहे ही भरती आपण पूर्ण करणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपल्याकडे भरती झाली. भरतीमध्ये कुठेही एकाही उमेदवाराची एकही तक्रार नव्हती आणि या पूर्ण प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल किंवा मॅटमध्ये वगैरे जाणे असे प्रकार होतात, असा कुठलाही एक सुद्धा प्रकार घडला नाही. अत्यंत ट्रान्सपरंट पद्धतीने प्रत्येक उमेदवाराचं शंकेचं निरसन होईल अशा प्रकारे आपण मागच्या वर्षी भरती पार पाडली होती. ज्या उमेदवाराला शंका काही होत्या तर त्यांना आपण व्हिडिओवर दाखवलं होतं त्यांचा परफॉर्मन्स काय आणि त्याप्रमाणे मग त्यांचं पूर्ण शंका निरसन केल्यानंतरच आपण त्यांना ग्राउंड सोडण्याची परवानगी दिली होती. यावेळी सुद्धा आपण अशाच पद्धतीने भरती पार पडणार आहे. त्याकरता आजच्या या पत्रकार परिषदेचं प्रयोजन होतं. धन्यवाद. अरे यांना नाश्ता देऊ मला.
या प्रेस
हा प्रेस नोट देतो.
काढलं.
हा द्या द्या. हा ते द्या. आणि फक्त महत्वाचं म्हणजे हे जे ADG सरांचं हे आहे ना, प्रेस नोट जी आहे, ही जी प्रेस नोट आहे ना, हिचं वर्डिंग खूप महत्वाचं आहे. तर हे प्लीज त्याप्रमाणे घेऊ.
त्याच्यामध्ये सर ते फिगर हे द्या, म्हणजे आकडेवारी लक्षात येते लगेच.
आकडेवारी काय आहे तुम्हाला माझं पण छापावं लागेल, सिटीचं पण छापावं लागेल, SRPFचं पण छापावं लागेल, कारण सगळ्यांना आजच प्रेस नोट घेऊन हा मुद्दा उमेदवारांची गैरसोय.